अजितदादांची मनधरणी करण्यात चंदन शिवे अपयशी, अजित पवार गटबाजीला वैतागले. काय घडले दिलीप माने यांच्या फार्म हाऊसवर? अजित पवारांच्या शनिवारच्या शासकीय दौऱ्यामध्ये सायंकाळी 8:30 वाजता माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांच्या मिलिंद नगर येथील निवासस्थानी भेट असा प्रोग्राम घेण्यात आला होता. परंतु अजित पवार त्या भेटीला गेलेच नाहीत. जेव्हा ते माने यांच्या फार्म हाऊसवर आले तेव्हा शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष बागवान, प्रवक्ते उमेश पाटील यांनी त्यांना विनवणी केली. तेव्हा अजित पवार यांनी तुमच्या गटबाजीला मी आज वैतागलोय असं दीपक साळुंके आणि उमेश पाटील यांच्याकडे बघून म्हणाले. तेव्हा साळुंके पाटील यांनी दादा मी कुठे काय केलं, मी त्यांना कधी नाही म्हणालो असे म्हणून गप्प बसले. मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, घरी जाऊन प्रवेश देऊ का? त्यांना दुपारच्या मेळाव्यामध्ये येता येत नव्हतं का? एका माजी आमदारानं आपल्या स्टेजवर येऊन प्रवेश घेतला असं म्हणून अजित पवार यांनी नाराजी व्यक्त केली. चंदन शिवे सकाळपासूनच दादांच्या विविध कार्यक्रमात त्यांच्या समवेतच असल्याने पक्षप्रवेश आणि स्वागताचं मन अजित पवारांना चंदन शिवे यांच्या घरी जाऊन करून घेणं रुचलं नाही. वेगवेगळ्या ठिकाणी पक्षप्रवेशावर नाराजी व्यक्त केली. इकडे आनंद चंदन शिवे यांनी आपल्या भागामध्ये अजित पवारांच्या स्वागताची जय्यत तयारी केली होती. 10 जेसीबी मधून फुलांचा वर्षाव त्यांच्यावर केला जाणार होता. क्रेनने भला मोठा हार अजित पवार यांना ते घालणार होते, परंतु त्यांच्या आशेवर पाणी फिरलं. शहरात सकाळी आल्यापासून बिझी शेड्यूलमुळे अजित पवार पुरतं वैतागले होते. यातूनच त्यांना स्थानिक नेत्यांना पक्षप्रवेश करताना एकाच ठिकाणी ठेवून नियोजन करायचं होतं असा सल्ला वजा कानपिचक्या त्यांनी दिल्या. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.